कुंभ राशी चौदा जानेवारी बुधवार. आजचा दिवस खूप खास आहे. आज एक जुनी इच्छा पूर्ण होणार, ब्रह्मांडाचा खास संकेत. मित्रांनो, जय श्री गणेश. स्वागत आहे तुमचं भविष्यवेध मराठी या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या जीवनात काही दिवस असे असतात जे केवळ तारीख म्हणून नाही, तर नियतीचा संदेश घेऊन येतात. चौदा जानेवारी बुधवार हा तसाच एक दिवस आहे. बाहेरून पाहिलं तर सगळं नेहमीसारखंच चालू असतं, पण आतून काहीतरी बदलायला सुरुवात झालेली असते. गेले काही दिवस कुंभ राशीने खूप संयम ठेवला, खूप गोष्टी मनात दाबून ठेवल्या, अनेक वेळा स्वतःलाच समजावलं की वेळ खराब आहे म्हणून शांत राहायचं. पण प्रत्येक संयमाची एक मर्यादा असते आणि त्यानंतर देव स्वतः हस्तक्षेप करतो. आजचा दिवस त्या हस्तक्षेपाची सुरुवात आहे. आज एक अशी इच्छा जी तुम्ही फक्त देवाकडेच सांगितली होती, तिच्यावर पहिलं प्रकाश किरण पडतो आहे. हा दिवस तुम्हाला मोठ्या आवाजात आनंद देणार नाही, पण हळूच मनात समाधान देऊन जाईल आणि तेच समाधानच पुढच्या काळात तुमचं मोठं बळ ठरणार आहे. एक, मनातली एक जुनी इच्छा आज जागी होणार, नियतीची पहिली हालचाल. कुंभराशीच्या मनात खूप दिवसांपासून एक अशी इच्छा आहे जी तुम्ही कोणाशीही उघडपणे बोललेली नाही, कारण कधी परिस्थिती साथ देत नव्हती तर कधी आत्मविश्वास कमी होत होता. ही इच्छा कधी करिअरशी संबंधित आहे, कधी आर्थिक स्थैर्याशी, तर कधी एखाद्या नात्याच्या स्वीकाराशी. चौदा जानेवारी हा दिवस त्या इच्छेसाठी फार महत्त्वाचा आहे, कारण आज ग्रहस्थिती अशी आहे की नियती स्वतः हलू लागते. आज अचानक एखादी छोटीशी घटना घडेल जी वरवर साधी वाटेल, पण तिचा अर्थ खूप खोल असेल. एखादी जुनी फाईल उघडली जाईल, एखादा विसरलेला विषय परत समोर येईल किंवा मनात अचानक हे होऊ शकतं असा ठाम विचार येईल. हाच तो क्षण आहे जिथे इच्छा पूर्ण होण्याची प्रक्रिया सुरू होते. आज पूर्ण फलित नसलं तरी आजपासून परिस्थिती तुमच्या बाजूने वळायला सुरुवात होते आणि हीच खरी ईश्वरी कृपा असते. दोन, बुधग्रहाचा प्रभाव, शब्द, बातमी आणि निर्णयातून मिळणारा आनंद. बुधवार असल्यामुळे बुधग्रहाचा प्रभाव कुंभ राशीवर थेट पडतो आणि बुध म्हणजे संवाद, निर्णय, कागदपत्रे आणि बातम्या. गेले काही दिवस तुम्ही संभ्रमात होता. कोणता निर्णय घ्यायचा, कोणावर विश्वास ठेवायचा, काय पुढे करायचं हे समजत नव्हतं. आज हा गोंधळ कमी होईल. एखादी बातमी मिळेल जी तुम्हाला मानसिक आनंद देईल. एखाद्या व्यक्तीशी झालेलं संभाषण मन हलकं करेल किंवा एखादा निर्णय घेण्याचा धाडस तुमच्यात येईल. विशेष म्हणजे आज घेतलेला निर्णय पुढे जाऊन योग्य ठरेल. कुंभराशीसाठी आज शब्दांना फार महत्त्व आहे, कारण एक वाक्य, एक मेसेज किंवा एक फोन कॉल तुमचा दिवसच नाही तर पुढचा काळही बदलू शकतो. त्यामुळे आज जे ऐकाल, वाचाल किंवा बोलाल त्याकडे विशेष लक्ष द्या. तीन, आर्थिक दिलासा. थांबलेली चक्र हळूहळू फिरायला लागणार. कुंभराशीच्या आयुष्यात आर्थिक बाबतीत गेले काही महिने खूप अस्थिर गेले आहेत. पैसा येत होता पण टिकत नव्हता, खर्च वाढत होता किंवा अपेक्षित लाभ मिळत नव्हता. चौदा जानेवारी हा दिवस अचानक श्रीमंती देणारा नसला तरी तो आर्थिक ताण कमी करणारा नक्की आहे.
आज तुम्हाला एखादा संकेत मिळेल की परिस्थिती सुधारू शकते. अडकलेले पैसे परत मिळण्याची चर्चा सुरू होईल, नवीन कामाची कल्पना डोक्यात येईल किंवा एखाद्या व्यक्तीकडून आर्थिक मदतीचा शब्द मिळेल. यामुळे मनात जी सतत चिंता चालू होती ती कमी होईल. आजचा दिवस सांगतो की आता आर्थिक बाबतीत अंधार संपत चालला आहे आणि हळूहळू स्थैर्याची पहाट जवळ येत आहे. चार. मनावरचा ताण कमी होणार, अंतर्मनाला मिळणारी शांतता. कुंभराशीने बाहेरून खूप शांत दिसण्याचा प्रयत्न केला असला तरी आतून तुम्ही खूप काही सहन केलं आहे. न बोललेली दुःख, न व्यक्त केलेली भीती आणि सततचा विचारांचा गोंधळ यामुळे मन थकलं होतं. चौदा जानेवारी हा दिवस त्या मानसिक ओझ्याला हलकं करणार आहे. आज अचानक मन शांत होईल, कारण एखाद्या प्रश्नाचं उत्तर मिळेल किंवा जे व्हायचं ते होईल अशी स्वीकाराची भावना येईल. कधीकधी आयुष्यात सर्वात मोठा आनंद समस्या सुटण्यात नसतो, तर मन शांत होण्यात असतो आणि आज कुंभ राशीला तो अनुभव मिळणार आहे. ही शांतता तुम्हाला पुढच्या मोठ्या बदलांसाठी मानसिकदृष्ट्या तयार करेल. पाच. नात्यांमध्ये होणारा गोड पण निर्णायक बदल. चौदा जानेवारी हा दिवस कुंभ राशीच्या नात्यांमध्ये फार सूक्ष्म पण प्रभावी बदल घडवून आणणारा आहे. गेले काही दिवस तुम्हाला एखाद्या व्यक्तीबद्दल संभ्रम होता. तो माणूस आपला आहे की नाही, तो साथ देईल की नाही हे कळत नव्हतं. आज त्या नात्याचं खरं रूप हळूहळू स्पष्ट होऊ लागेल. जे नातं तुमच्यासाठी योग्य आहे ते अधिक घट्ट होईल, संवाद वाढेल, विश्वास वाढेल आणि एकमेकांच्या भावना समजून घेण्याची तयारी दिसेल. जे नातं फक्त ओझं बनलं आहे किंवा तुमच्या मनाला त्रास देत आहे त्याबद्दल आज अंतर्मन तुम्हाला इशारा देईल. हा दिवस नात्यांमध्ये गोडवा आणतो, पण त्याचवेळी सत्यही दाखवतो आणि हे सत्य पुढील आयुष्यासाठी फार गरजेचं असतं. सहा. आध्यात्मिक जाणीव वाढणार, देवाची उपस्थिती जाणवणारा दिवस. आज कुंभराशीला केवळ भौतिक आनंद नाही तर आध्यात्मिक समाधानही मिळणार आहे. दिवसभरात एखादा क्षण असा येईल की तुम्हाला अचानक देवाची उपस्थिती जाणवेल. कधी एखादी जुनी प्रार्थना आठवेल, कधी डोळ्यात नकळत पाणी येईल, तर कधी मनात शांत समाधान येईल की मी एकटा नाही. ही भावना खूप काळानंतर येते, कारण गेले काही दिवस तुम्ही आतून खूप थकलात. आज देव तुमच्याशी शब्दांशिवाय संवाद साधत आहे आणि तो सांगतो आहे की जे दुःख तू सहन केलं आहेस त्याची दखल घेतली गेली आहे. त्यामुळे आज केलेली मनापासूनची प्रार्थना, मनातला एक साधा विचारही भविष्यात मोठं फळ देणारा ठरेल. सात. आत्मविश्वासात वाढ, स्वतःवरचा विश्वास परत मिळणार. कुंभराशीचा सर्वात मोठा संघर्ष गेले काही दिवस स्वतःबरोबरच होता. मी योग्य आहे का, मी करू शकतो का, माझ्यामुळे सगळं बिघडतंय का, असे प्रश्न सतत मनात येत होते. चौदा जानेवारी हा दिवस या प्रश्नांना हळूहळू उत्तर देतो. आज तुम्हाला एखाद्या छोट्या यशातून किंवा एखाद्याच्या कौतुकातून स्वतःवरचा विश्वास परत मिळेल. हा आत्मविश्वास मोठा नसला तरी तो खरा असेल आणि तोच पुढे जाऊन मोठ्या निर्णयांना आधार देईल. कुंभराशीसाठी आजचा दिवस सांगतो की तुमच्यात काही कमी नाही, फक्त योग्य वेळेची वाट पाहत होता आणि ती वेळ आता जवळ येत आहे. आठ. भविष्यातील बदलांची नांदी. आजचा दिवस एक टर्निंग पॉइंट.
चौदा जानेवारी हा दिवस पुढे जाऊन तुम्ही मागे वळून पाहाल तेव्हा लक्षात येईल की त्या दिवशी काहीतरी बदलायला सुरुवात झाली होती. हा बदल लगेच दिसणारा नसेल, पण आतून सुरू झालेला असेल. तुमच्या विचारसरणीत बदल होईल, निर्णय घेण्याची पद्धत बदलेल आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोनही बदलेल. आज तुम्ही जे ठरवाल, जे स्वीकाराल आणि जे सोडाल त्याचा प्रभाव पुढच्या काही आठवड्यात स्पष्टपणे दिसेल. त्यामुळे हा दिवस हलक्यात घेऊ नका, कारण नियती आज तुमच्यासाठी एक नवीन दार हळूच उघडते आहे. चौदा जानेवारी हा दिवस कुंभ राशीसाठी केवळ एक चांगला दिवस नाही, तर तो जीवनाच्या पुढील टप्प्याची नांदी आहे. आज जे घडेल ते लगेच मोठं वाटणार नाही, पण पुढे जाऊन लक्षात येईल की इथूनच परिस्थिती बदलायला सुरुवात झाली होती. आज मिळालेली बातमी, आज झालेला संवाद, आज आलेली शांतता किंवा आज मनात उमटलेली आशा, हे सगळं मिळून तुमच्या आयुष्याचा प्रवाह हळूहळू बदलणार आहे. कुंभ राशीने आज एक गोष्ट लक्षात ठेवावी की देव उशीर करतो, पण दुर्लक्ष कधीच करत नाही. आजचा दिवस याच सत्याची जाणीव करून देतो. त्यामुळे घाई करू नका, अधीर होऊ नका, फक्त विश्वास ठेवा, कारण आज एक इच्छा पूर्ण होण्याचा प्रवास सुरू झाला आहे आणि तो प्रवास तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त आनंद देणारा ठरणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री महालक्ष्मी लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.